हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi real life story. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंगची व्हिडिओ बघितलेली आहे. कटिंग कशा प्रकारे करायचे त्यामध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर पहिला ती व्हिडिओ बघा आणि त्यानंतर ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि ह्याच्यामध्ये मी हे पण सांगितलेलं आहे की जे बघा बाही जोडतो त्यावेळेस वर खाली होते बाही जोडल्यानंतर फिटिंगमध्ये, तर ती कशामुळे होते तर ते सुद्धा मी व्यवस्थितपणे तुम्हाला तिथे सांगितलेलं आहे, इथे सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजेल. तर इथे बघा मी हा बॅक पार्ट घेतलेला आहे आणि बॅक पार्टला बघा तीन बाय तीनचा सा साडेतीन बाय साडेतीनचा मी इथे बॉक्स तयार केलेला आहे आणि त्याला गोल आकार इथे बोटनेकचा दिलेला आहे. जो मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचा तो मी सीधा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी अस्तर ठेवलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आणि तिथे व्यवस्थित पिनअप करायची आणि नंतर त्याला स्टिच करायला घ्यायचं. तर इथे बघा मी पाव इंचाची इथे मी स्टिच त्याला देत आहे. तर बघा कशा प्रकारे मी हात पण ठेवते, तर व्यवस्थित अशा प्रकारे हात ठेवायचा आणि त्याला हळूवारपणे सिलाई करायची, जेणेकरून आपल्या म्हणजे ब्लाऊजला तिथे म्हणजे चुनी आली नाही पाहिजे किंवा घोळ नाही आला पाहिजे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि जिथे गोल आकार येतो तिथे बघा गोल राऊंड येतो तिथे मी कट दिलेले आहेत. आता तुम्ही कुठल्याही साय म्हणजे कुठलीही डिझाईन काढा, ज्यावेळेस बघा तुम्हाला तिथे गोलाकार येत असेल तिथे तुम्हाला कट कंपल्सरी मारायचे, त्याशिवाय तुम्हाला म्हणजे शेप गळ्याला चांगला येत नाही. त्यानंतर काय करायचं आहे बघा अशा प्रकारे अस्तरला दाब शिलाई मारून घ्यायचे. दाब शिलाई याच्यासाठी मारायची आहे का आपल्या ब्लाऊजला खूप सारा चांगला फिनिशिंग येतो. तर जर तुम्ही तिथे दाब शिलाई नाही मारली आणि डायरेक्ट शिलाई केली तर तिकडे ते शिलाई मारताना व्यवस्थित तिथे शिलाई येत नाही आणि फुगा तयार होतो आणि काही चांगला दिसत नाही. तर त्यानंतर पुन्हा मी जसं होतं तसं बॅक पार्ट ठेवलेला आहे. दाब शिलाई दिल्यानंतर तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, आणि त्याला पिनअप केली आणि त्याच्यानंतर बघा इथे मी अर्धा इंचाची इथे अशा प्रकारे इथे शिलाई मारून घेत आहे. म्हणजे जी आपली कंबर शिलाई असते ती मी इथे डायरेक्ट त्याला मारून घेत आहे. त्यानंतर बघा काय करायचं का अशा प्रकारे तिथे टक्स म्हणजे कट मारायचे, टक्स नाही कट मारायचे पहिला आणि त्याच्यानंतर तो पलटी करून घ्यायचा. तर कट कशासाठी मारायचं, ज्यावेळेस आपण पलटी करू तर त्यावेळेस तिथे म्हणजे व्यवस्थित तिथे सिलाई येत नाही, फुगा वगैरे असा वर खाली कपडा होतो त्याच्यासाठी आणि खेचला जातो कपडा. त्याच्यानंतर पलटी केल्यानंतर बघा त्याच्यावर अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथे पण सिलाई देताना व्यवस्थित काळजी घ्यायची की अस्तरचा कपडा वरती आला नाही पाहिजे त्यासाठी. तर हळूवारपणे इथे अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे की आपली जी कंबरची साईड आहे तिकडे सुद्धा बघा अशा प्रकारे व्यवस्थित कपडा करायचा आणि व्यवस्थित त्याला सिलाई मारायची. जो आपला अस्तरचा मधला कपडा आहे तो वरती आला नाही पाहिजे. जो आपला मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरच व्यवस्थितपणे त्याला टीप मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघा एका बोटाने दाबायचं आणि त्याला सरळ अशी सिलाई मारायची, म्हणजे तिकडे फुगा किंवा चुनी वगैरे पडत नाही. त्यानंतर बघा पूर्ण ह्याला अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे आणि जो नंतर एक्स्ट्राचा कपडा असेल तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा बॅक पार्टला काय करायचं आहे की अशा प्रकारे फोल्ड करायचा आणि त्याच्यानंतर बघा फोल्ड केल्यानंतर इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर टक्स कशा प्रकारे द्यायचं ते मी इथे तुम्हाला दाखवते की साडेचार इंचावर मार्क करायची आणि साडेचार इंचाची त्याची उंची घ्यायची. अशा प्रकारे इथे अर्धा अर्धा इंचाचा म्हणजे तिरकस असा टक्स द्यायचा आहे. तर डबल सिलाई करून इथे टक्स द्यायचा आहे आणि सिलाईला लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून सिलाई आपली निघाली नाही पाहिजे. तर इथे दोन्ही साईडला टक्स मारून मी घेतलेले आहेत. तर त्यानंतर बघा काय करायचं की हा बॅक पार्ट आहे तो साईडला ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर मी पहिला बघा बाही घेतलेली आहे. तर बाहीला इथे बघा तुम्ही कटिंगची जर व्हिडिओ बघितली असेल तर तुम्हाला समजेल का बाहीला आपल्याला अस्तरला म्हणजे जोड द्यायचा आहे आणि मेन फॅब्रिक आहे तो त्याला नाही द्यायचा, मी तो परफेक्ट तिथे आलेला आहे. तर मी अस्तरला बाहीच्या अस्तरला मी तिथे जोड देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर कशा प्रकारे जोड द्यायला जर जमत नसेल तर तो कशा प्रकारे द्यायचा मला मग कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल. तर इथे बघा मी समोरासमोर ठेवले पार्ट आणि जी आपण बघा फ्रंट साईडची इथे आपण फुली म्हणजे खडूनी तिथे फुली दिलेली होती तर ती समोरासमोर एका साईडने आली पाहिजे. अशा प्रकारे मी ते ठेवले आणि त्याच्यानंतर बघा मी अर्धा इंचावर अशा प्रकारे सिलाई मारून घेतलेली आहे, तुम्ही बघत असतील.
अशा प्रकारे सिलाई मारून घेतली दोन्ही बाहीला आणि त्याच्यानंतर बघा मी त्याला दाब सिलाई देत आहे. तर दाब सिलाई आपल्याला कंपल्सरी अस्तरच्या साईडनंच द्यायची आहे. तर इथे मी बघा दोन्ही साईडला दोन्ही बाहीला मी इथे दाब सिलाई देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं की अशा प्रकारे फोल्ड करायचा आणि आणि हळूवारपणे तिथे त्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे पण तुम्ही लक्ष द्यायचं आहे की इथे चुनी पडता कामा नाही, नाहीतर मग बाहीचा पूर्ण तिथे सेप जाईल आणि चांगलं दिसणार नाही. त्याच्यानंतर बघा फोल्ड करून अशा प्रकारे त्याला सिलाई करून घ्यायची आहे आणि जो एक काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी बघा दोन्ही बाहीला सिलाई करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घेत आहे. तर इथे आपण बाही पण तयार करून घेतलेली आहे आणि ती साईडला ठेवलेली आहे. आणि इथे बघा हा जो आहे तो फ्रंट पार्ट पार्टचा साईड पार्ट आहे. तर तो बघा अशा प्रकारे फॅब्रिक मेन फॅब्रिक उलटा करायचा आणि त्याच्यावर बघा अशा प्रकारे ठेवून अस्तर उलट्या साईडनं ठेवून त्याला व्यवस्थितपणे सिलाई मारायची आहे. तर मी पण मी बघा कशा प्रकारे सिलाई मारते आणि हात कशा प्रकारे ठेवते, म्हणजे त्याच्याने त्याला चुन्या पडत नाही, मग पूर्ण फिनिशिंग बिघडून जातो. जर चुनी पडली तर तिथे पाव इंचाचा आपल्याला फरक पडून जातो ब्लाऊजला आणि त्याच्यानंतर मग काय होतं की वर खाली आपण ज्यावेळेस फिटिंग करतो तो वर खाली होऊन जातो. तर व्यवस्थित बघा अशा प्रकारे पार्ट हे करून घ्यायचा आणि ज्यावेळेस आपण पार्ट एक म्हणजे जोडतो ना, हे करतो, अस्तर ठेवतो, त्यावेळेस लगेच पिन ठेवायची. तुम्ही बघितले असेल पिन त्याला लावून घ्यायची, म्हणजे अस्तर उडणार नाही आणि व्यवस्थित राहील, म्हणजे आपल्याला समजेल की आपण अशा प्रकारे आपल्याला ठेवलेला आहे आणि लगेच सिलाई करून घ्यायची. आणि हा जो आहे तो हुक, आपण जो हुक लावतो ना त्या साईडचा पार्ट आहे. तर बघा मी गळा तिथे थोडासा वाढवून घेतलेला आहे, म्हणजे कस्टमरला पाहिजे होता थोडासा वाढवून, त्यासाठी मी तिथे थोडा वाढवून घेतलेला आहे. तुम्हाला पूर्ण जर गळ्याला बोटनेक पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा मी कपडा मेन फॅब्रिक आहे तो सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर जो आपला गळ्याचा सेप आहे तिथे सिलाई मारली आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे त्याला मी तिथे दाब सिलाई दिलेली आहे. आणि दाब सिलाई दिल्यानंतर बघा त्याला पुन्हा तिथे कॉर्नरला एकदम फिनिशिंगमध्ये सिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे.
त्याच्यानंतर तो पलटी करून त्याला व्यवस्थित अशी स्टिच मा करून घ्यायची आहे. तर त्याच प्रकारे आपल्याला दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे. मी तो दुसरा पार्ट दाखवला नाही, कारण की आपली व्हिडिओ खूप मोठी होईल आणि तुम्हीच नंतर कंटाळून जातील एवढी मोठी व्हिडिओ बघायला. त्याच्यामुळे मी दुसराही पार्ट त्याच प्रकारे तयार केलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट केलेला आहे. बघा अशा प्रकारे. तर बघा मी इथे हे दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. तर बघा मी अशा प्रकारे ठेवलेले आहे. त्याच्यानंतर त्याचा साईड पार्ट ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे तिथे लगेच पिनअप करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला आपल्याला पटकन लक्षात येईल आणि ज्यावेळेस आपण स्टिच करायला घेऊ तेव्हा दोन्ही पार्ट एकत्र असतील, नाहीतर मग कधी कपड्यांमध्ये खाली पडला का मग शोधा, हे करा ते करा आणि त्याच्यानंतर मग टाईम होतो. त्याच्यासाठी मी पिन आणि ती मला पिन लावायची सवयच आहे, तुम्ही माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये बघितले असेल. आता बघा तो साईड पार्ट आहे तो मी कशा प्रकारे जोडलेला आहे. मी खालून त्याची शिलाई मारायला घेतलेली आहे. तर खालून अर्धा इंच एवढा मार्जिन घ्यायचा आणि थोडासा वरती कमी करत अशा प्रकारे शिलाई मारायची. तर आता इथे बघा ह्या ब्लाऊजला काय कफ नाही लावलेले किंवा काहीच नाही, तरी पफ बघा केवढा सुंदर आलेला आहे. तर हा ब्लाऊज खूप सुंदर फिटिंगला बसलेला आहे, कस्टमरला खूप आवडलेला आहे. तर त्याच प्रकारे आपल्याला दुसराही पार्ट बघा मी कशा प्रकारे इथे सिलाई मारते. बघा अर्धा इंच घेऊन थोडासा कमी करून वरती त्याला सिलाई. आणि इथे मी एक गोष्ट सांगते की तुम्हाला इथे दोन्हीमधला कुठलाही कपडा खेचायचा नाही. ज्या प्रकारे तिथे कपडा येतो ना त्या प्रकारे तिथे सिलाई मारत जायची आहे. त्याच्यामुळे जर वरती एक्स्ट्रा कपडा निघत असेल तर तो आपण नंतर कट केला तरी त्याचं काहीही होत नाही आर्मोलमध्ये. तर बघा माझा वरती थोडासा पाव इंच दोन्ही साईडचा कपडा एक्स्ट्रा निघालेला आहे, तर याच्याने काहीच होत नाही एवढूशा कपड्याने, म्हणून आपण खालूनच अगोदर सिलाई मारायला सुरुवात करतो. तर आर्मोलमध्ये थोडाफार असा एक्स्ट्रा कपडा आला तर तो आपल्याला इक्वल करता येतो. त्यानंतर बघा काय करायचं आहे का आपण फ्रंट पार्टमध्ये बघा दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला होता. तुम्ही कटिंग बघितली नसेल तर तुम्हाला पुन्हा सांगते, कटिंग बघा, त्याशिवाय तुम्हाला इथे समजणार नाही. तर दीड इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला होता, तर टक्स मारल्यानंतर तिकडे तो तिरकस होऊन जातो. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दोन्ही बाजूचे आपल्याला जे कॉर्नर आहेत तुम्ही बघत असतील ते आपल्याला अर्धा अर्धा इंचाचे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे करून घ्यायचे आहेत. तर मग त्यावेळेस मग काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस कंबरपट्टी वगैरे लावतो ना तर हुक हुक साईडचा भाग आहे ना तो थोडासा खालच्या साईडला लोंबतो आणि कमरेचा पण तसं होतं आणि कंबरमध्ये फिनिशिंग येतच नाही का, चांगलं दिसत नाही. तर आता इथे.
जो आपला पार्ट आहे बघा तो फ्रंट पार्टचा तो उजव्या हातावरचा आहे, तर तो उजव्या हाताला आपल्याला हुक लावायचे आहेत. तर उजव्या हाता साईडला आपल्याला हुक पट्टी लावायची असते आणि डाव्या साईडला आपल्याला जी काच असते आपण हुक जे अडकवतो ते आपल्याला लावायचं असतं. तर बघा मी दीड इंचाची इथे पट्टी घेतली, ती लावून घेतली, सेंटरला मी चुनी टाकली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर दाब सिलाई केली आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे इथे त्याला सिलाई करून घेतलेली आहे. बघा कशा प्रकारे अशा प्रकारे व्यवस्थितपणे मी इथे सिलाई मारलेली आहे. आता बघा वरच्या साईडला पण गळ्याला अगोदर फिनिशिंगमध्ये सिलाई मारलेली होती म्हणून तिकडे लगेच तो फोल्ड करून कपडा मी तिथे ती सिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर बघा उजवा जो सॉरी डावा जो हात आहे त्या डाव्या हातावर मी ही दोन इंचाची फोल्डची पट्टी घेतली, म्हणजे चार इंच ती डबल फोल्ड करून दोन इंच झाली. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे पाव इंचावर ती पट्टी खाली ठेवून द्यायची, आपला मेन फॅब्रिक आहे तो वरती ठेवायचा आणि पाव इंचावर अशा प्रकारे सिलाई मारायची आणि त्याच्यानंतर बघा त्याला पुन्हा दाब टीप द्यायची आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे फोल्ड करून तिकडे थोडा एक्स्ट्रा जर कपडा येत असेल तर अशा प्रकारे फोल्ड करून त्याला अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे इथे मी सिलाई कशा प्रकारे मारते त्या प्रकारे मी इथे सिलाई मारत आहे. बघा तर इथे आपल्याला दोन सिलाई मार मारायची असतात, एक डायरेक्ट कॉर्नरला आणि त्याच्या साईडला एक सिलाई मारायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला हुकपट्टी आणि काचपट्टी कशा प्रकारे लावायची ते मी इथे तुम्हाला ते सुद्धा सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे कंबरपट्टीसाठी आणि ती इथे सिलाई मारून घ्यायची. तर बघा इथे पण मी अर्धा पाव इंच एवढी सिलाई घेतली, पण आपल्या बघा जिथे जॉईंट मारलं तिथे मी पुन्हा एक प्लेट टाकली आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी त्याच्या पुन्हा दाब सिलाई देते कपडा फोल्ड करून. बघा तुम्हाला समजत असेल मी कशा प्रकारे करते. त्याच्यानंतर दाब सिलाई द्यायची आणि नंतर पुन्हा तो त्याला फोल्ड करून तिथे सिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघा आपण एक साईडला बघा इथे कंबरपट्टी लावून घेतलेली आहे ना, मग दुसऱ्या साईडला पण कंबरपट्टी लावताना आपल्याला काय करायचं आहे की दुसरा पार्ट ठेवून त्याला बघा अशा प्रकारे बघायचं आहे की कुठला कमी जास्त आहे का. जर जास्त असेल ना तर तो तिथे कमी करायचा आहे आणि तसे मार्क करायचे आहे, म्हणजे तिथे कपडा हा आपला इक्वल येऊन जाणार आहे. म्हणजे हुकपट्टी वगैरे आहे ना, ते बघा कधी कधी हुकपट्टी आणि काचपट्टी वर खाली होते, तर ते माप न घेता डायरेक्ट कंबरपट्टी जोडतात, त्याच्यामुळे ते वर खाली होऊन जातो. तर आता बघा ज्या प्रकारे आपण कंबरपट्टी लावलेली आहे त्याच प्रकारे इथे मी सेम तशीच कंबरपट्टी इथे लावून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर मग काय करायचं, कंबरपट्टी लावल्यानंतर आपला जो बॅक पार्ट आहे तो बॅक पार्ट घ्यायचा आहे आपल्याला. बघा तर इथे बघा मी बॅक पार्ट आता फ्रंट पार्ट परत मी बघते का बरोबर आहे का नाही, तर बघा व्यवस्थित आलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा इथे मी आता बॅक पार्ट घेतलेला आहे आणि तो बॅक पार्ट असा सरळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपले जे फ्रंटचे पार्ट आहेत ते अशा प्रकारे उलट करून ठेवायचे आहेत आणि त्याला बघा अर्धा इंचाची अशी शिलाई मारायची आहे. तर फ्रंट सॉरी आपण जेव्हा बोटनेकचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपण शोल्डरकडनं अर्धा इंचाचा किंवा पाव इंचाचा शोल्डर डाऊन करतो, तर ते आपण कटिंगच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर त्याच प्रकारे बघा इथे मी अर्धा इंचाची शिलाई मारून तिथे पूर्ण शिलाई मारून घेत आहे. तर इथे पण दोन टीप मारून घ्यायचे. तर बघा प्रत्येक ठिकाणी आपल्याला दोन दोन टीप मारायचे आहे, सिंगल टीप मारायची नाही मिळत, जेणेकरून फ्युचरमध्ये आपल्या कस्टमरची आपल्याला कंप्लेंट येणार नाही का बाबा तुमच्याकडे शिवला आणि म्हणजे तो उसवला किंवा काय झाला. तर इथे बघा शोल्डरला पण अशा प्रकारे दोन्ही साईडला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी दोन्ही साईडला सिलाई मारून घेतलेली आहे आणि जे शोल्डरला आपण जॉईन मारलेले ते बॅक साईडला करून ती वरती सिलाई मारून घ्यायची. आता पार्ट बघा हे बा बाही बघा कशा प्रकारे ठेवायची, का जिकडे आपण फुली केलेली आहे ती आपल्या फ्रंट पार्ट साईडला आली पाहिजे. तर इथे बघा माझे दोन्ही पण बरोबर फ्रंट पार्टला इथे आलेले आहेत. आता इथे बघा ज्यावेळेस बघा तुमची काही कंप्लेंट असते का खाकेमध्ये म्हणजे जवळजवळ म्हणजे बघा तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवली का ती सिलाई आहे ती वर खाली होते, म्हणजे जवळ येत नाही. तर ती कशामुळे का हे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे ना तो परफेक्ट असा मोजून घ्यायचा आणि त्याच्यामधला जो एक्स्ट्रा असेल ना तर तो पार्ट तिथे कट करून तो एकसारखा करून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्याने काय होतं की आपली जी फिटिंग आहे ना, म्हणजे इथे बाही जोड आहे ना तिथे तो इक्वल म्हणजे समोरासमोर व्यवस्थित येतो. तर सेंटरपासनं बघा मी अशा प्रकारे इथे त्याला बाही जोडून घेत आहे. तर मी कधी पण सेंटरपासूनच बाही जोडते, कारण की एक्स एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो नंतर आपल्याला कट करता येतो. तर बघा त्याला मी मधल्यापासनं जोड दिला, त्याच्यानंतर मी त्याला आता डबल सिलाई करत आहे. तर ह्याच प्रकारे आपल्याला दुसरीही बाही जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा मी दुसरीही बाही त्याच प्रकारे जोडून घेतलेली आहे, बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे की जो आपला बॅक पार्ट आहे ना तो बघा अशा प्रकारे ठेवून त्याला जो सीधा आहे ना कपडा मेन फॅब्रिक तिकडे अशा प्रकारे मार्क करायची, म्हणजे त्याचा सेंटर काढायचा. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे तिथे सेंटर असेल ना तिथे म्हणजे आपली जी हुकपट्टी आहे किंवा काचपट्टी आहे ती बरोबर सेंटरला तिकडे ठेवायची. त्याच्यानंतर तिकडे पिनअप करायचं आणि जो आपला काही कमरेचा चौथा भाग येतो तो इथे टाकायचा आहे. नंतर बघा जो आपल्या छातीचा चौथा भाग येतो तो इथे टाकायचा आहे आणि बाहीचा आपला जो काही त्याचा दुसरा भाग निघतो तो इथे टाकायचा आहे. तर त्याच प्रकारे ह्या मी टिप्स तीन मारून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे सरळ अशी सिलाई मी मारून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे जे आपले तीन टीप आहेत ना त्यासुद्धा अशा प्रकारे सरळच आल्या पाहिजेत, नाहीतर कधी कधी काय होतं बघा की बाहीचं बाहीची जी आपण टीप देतो ती राहते पुढे आणि जे आपली छातीचा जो चौथा भाग असतो तो राहतो एकदम तिकडे, म्हणजे एकदम आरमोलकडे मध्ये आणि कमरेचा इकडे, मग ती सिलाई बघा व्यवस्थित येत नाही, मग ती अशी तिथे तिरकस येते. तिरकस जर शिलाई आली तर तिथे ब्लाऊज हा परफेक्ट बसत नाही, त्याच्यामुळे सरळ ही सिलाई आली पाहिजे. तर ज्या प्रकारे मी इथे तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहे त्या प्रकारे जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. तर त्यानंतर बघा अशा प्रकारे मी त्याला इथे कवर सिलाईसुद्धा करून घेतलेली आहे लगेच. तर अशाच प्रकारे लगेच कवर सिलाईसुद्धा करून घ्यायची, म्हणजे धागे दोरे काय असतील ते निघणार नाही. आणि साईडला बघा पाव पाव इंचाचे दोन तीन इथे टीप मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांना फ्युचरमध्ये क जर क लूज जा म्हणजे जास्त हे झाली तब्येत वगैरे तर आपल्याला लूज करता येतो, त्यासाठी पाव पाव इंचाची. तर बघा इथे माझा जोड जो आहे तो परफेक्ट आलेला आहे आणि ह्या साईडला सुद्धा जोड जो आहे तो परफेक्ट आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपला बघा ब्लाऊज हा तयार झालेला आहे आणि ब्लाऊजला एवढा सुंदर पफ आलेला आहे. तुम्हाला मी तिथे कफ ठेवून सुद्धा आता दाखवते की ज्यावेळेस ब्लाऊज वेअर करतील ना त्यावेळेस खूप सुंदर फिटिंगला आलेला आहे. आणि मला समोरून कस्टमरने सुद्धा फोन करून सांगितलं की ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसलेला आहे. तर जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे मागे मी तुम्हाला अशा व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाणार. तर बघा, अशा प्रकारे इथे मी हा पूर्ण ब्लाऊज तयार केलेला आहे. तर काही समजलं नसेल तर नक्की सांगा.